आणि तो तो म्हणाला की तुमचा जो मालमत्ता जो आहे त्याचा अर्धा वाटा मला द्या. प्रियांनो, आता ही गोष्ट कधी होती? जेव्हा वडील मरतात त्यानंतर वाटा केला जातो. पण हा जो हा जो धाकटा मुलगा होता त्याने अगोदर सांगितलं, मला माझा जे आहे तर वाटा द्या. प्रियांनो, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की त्याने सांगितलं की मला जे आहेत मला तुमच्या तुमच्या उपस्थितीत मला राहायचं नाहीये. तुम्ही जे म्हणतात त्यानुसार मला जीवन जगायचं नाहीये. मला माझ्याप्रमाणे जीवन जगायचं आहे. मला तुमच्याप्रमाणे जीवन जगायचं नाहीये. मला माझ्याप्रमाणे या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. मला जे आहे मला तुमच्या हाताखाली राहायचं नाहीये. तुमच्या उपस्थितीत मला राहायचं नाहीये, असं त्याचं म्हणणं होतं. प्रियांनो, त्याच्या वडिलांकडे सर्व काय होतं. अगदी तो आरामात तिथे राहायचा, समाजात मान असायचा. पण त्याने निर्णय केला की ह्या गोष्टीपेक्षा मला माझं जे जीवन जे आहे माझ्या अनुसार.